मित्रांनो, आज जी सत्य घटना मी तुम्हाला सांगणार आहे ती माझ्या जवळच राहणाऱ्या विजय काकांची आहे. ते पेशाने एक ट्रक ड्रायव्हर आहे. त्यांची आणि आमची चांगली ओळखी असल्यामुळे त्यांचे नेहमीच आमच्या घरी येणे जाणे असायचे. विजय काकांच्या पत्नी म्हणजेच माझ्या काकू, त्या नेहमी मला त्यांच्या मुलासारखे समजत असे. त्यांच्यासोबत जेव्हा ही घटना घडली तेव्हा आमच्या फॅमिलीने त्यांना बरीच मदत केली होती. ते दिवसभर उन्हाळ्याचे होते आणि गावात उन्हाळ्यात आम्ही सगळे आमच्या गच्चीवर जेवण करत असू. त्या दिवशीही रात्री आम्ही गच्चीवर आई बाबा मी जेवण करत होतो. रात्रीचे 9 वाजले होते. तेवढ्यात माझ्या घराच्या दारावर कोणीतरी हाताने धडधड आवाज करीत होते. या अचानक झालेल्या आवाजाने आम्ही सगळे दचकलो. बाबा म्हणाले, अरे संकेत, जरा जाऊन बघ गेटवर कोण आलंय तर. मीही माझ्या जेवणाच्या ताटावरून उठलो आणि तसाच दाराकडे गेलो. दार उघडले तर काकू होत्या. त्या रडत होत्या. नेमकं त्यांना काय झालंय तेच मला कळत नव्हतं. मी दार उघडताच त्या आतमध्ये आल्या. तोपर्यंत आई आणि बाबासुद्धा खाली आले होते. अहो भाऊजी, बघा ना यांना काय झालंय. घरी आल्यापासून नुसतं वेड्यासारखे काहीतरी बडबड करत आहेत. एवढ्या उन्हाळ्यात त्यांना थंडी वाजतीये. अंगावर घेऊन झोपून पडले आहेत. मला तर काही सुचत नाही आहे. बघा ना जरा. काकू माझ्या बाबांना रडत रडत म्हणाल्या. त्यांनी असे म्हणताच बाबा म्हणाले, बरं बरं चला आपण बघूया काय झाले तर. आम्ही आमच्या घराचे दार वगैरे लावून काकूंच्या घराकडे निघालो. जसं आम्ही त्यांच्या घरी आलो तेव्हा विजय काका अंगावर घेऊन लटलट कापत होते आणि ते स्वतःशीच भीतीने काहीतरी बरळत होते. ती मला मारणार, ती मला मारून टाकणार. अहो विजय भाऊ, काय झालंय? तुम्ही ठीक आहात ना? बाबा त्यांच्याजवळ गेले, पण जसे बाबांनी त्यांना हात लावला ते भीतीने चांगलेच दचकले आणि ओरडू लागले. आता त्यांचा तो अवतार पाहून आम्ही सगळे घाबरलो. बाबांनी मला डॉक्टरांना फोन लावायला सांगितला. मी लगेच आमच्या गावातील डॉक्टरांना फोन लावला. अगदी 15 मिनिटात डॉक्टर आले. आधी तर विजय काका त्यांना हातही लावू देत नव्हते, पण बाबांच्या मदतीने त्यांनी विजय काकांना चेक केलं. त्यांना थंडी भरून ताप आला होता.
थोडीफार औषधी घेतल्यावर काका थोडे शांत झाले. माझ्या आईने देवाजवळील पाणी विजय काकांना प्यायला दिलं. त्यानंतर काका पूर्णपणे शांत झाले. दवा के साथ दुवासुद्धा कामात आली होती. रात्रीचे 1:30 वाजून गेले होते, तरी आम्ही सगळेजण जागे होतो. नेमका काकासोबत काय घडलंय याची उत्सुकता जणू सगळ्यांनाच लागली होती. आता विजय काका पूर्णपणे बोलण्याच्या स्थितीत होते. विजय भाऊ, आता ठीक आहात ना? बाबांनी त्यांना विचारलं. हो भाऊ, आता बरं वाटतंय. बरं मला सांग, काय झालंय तुला आणि तू असा विचित्र बोलत आणि का वागत होतास? तसे काका आम्हाला सांगायला लागले. काल मी माझा ट्रक लोड करून फॅक्टरीमधून निघालो होतो. रात्रीचे 10 वाजले होते. एकतर त्यात रात्रीचा प्रवास आणि मी त्या भयानक रस्त्याबद्दल ऐकून होतो, कारण त्या ट्रीप आधी मला माझ्या फॅक्टरीमधील काही लोकांनी बजावून सांगितलं होतं की कितीही काहीही झाले तरी ट्रकमधून खाली उतरू नकोस, तो रस्ता फार भयानक आहे. मी ही गोष्ट मनात बांधून ठेवली होती की मी सुद्धा सांगितल्याप्रमाणेच करणार, कुठेही गाडी थांबवणार नाही. शहरातून जात असताना मला काही एक वाटलं नाही, पण जेव्हा गाडी त्या भयान रस्त्यावर लागली तेव्हा मात्र हृदय धडधड करत होतं. भीतीपोटी मी इतके पाणी प्यायलं होतं की आता मला खूप जोराची लागली होती, पण ट्रक थांबवण्यासाठी माझं मन मानत नव्हतं. मी तो रस्ता पार होण्याची वाट पाहत होतो. त्या अंधारलेल्या रस्त्यात फक्त एकच माझा ट्रक धावत होता. तेवढ्यात रस्त्यात एका बाजूला मला एक टपरी दिसत होती आणि ती टपरी जवळ येताच मला खूप आनंद झाला, कारण इतक्या तासांच्या प्रवासात मला कोणी दिसलं होतं. मी ट्रक त्या टपरीच्या बाजूने थांबवला, पण टपरीमध्ये कोणीच दिसत नव्हतं. त्या टपरीमध्ये एक बल्ब जळत होता आणि चहाचे भांडे, त्यातून उकळणारा चहा, त्याची वाफ मला स्पष्ट दिसत होती. म्हणजे कोणीतरी तिथे असेल म्हणून मी आवाज दिला, अरे भाऊ, कोणी आहे का तिथे? मला पण कोणाचाच आवाज आला नाही. मला वाटले की तो चहा टपरीवाला कुठेतरी गेला असेल. तेवढ्यात हलका होण्यासाठी मी ट्रकमधून उतरलो आणि तेथील झाडीत गेलो. पण तेवढ्यात अचानक त्या टपरीमधील तो बल्ब चालू बंद होत होता आणि अचानक तो बंद झाला. आता त्या टपरीजवळ मला कोणीतरी त्या अंधारात दिसत होतं. मी आहे त्याच स्थितीत उभा राहून ते सगळं पाहत होतो. माझ्या मनात सटकन एक गोष्ट आली की आपण इथे ट्रक उभा करून फार मोठी चूक केली, कारण हा रस्ता अजून पार झाला नाही.
मी धावतच माझ्या ट्रकजवळ गेलो आणि दार उघडून त्यामध्ये बसलो. पण ट्रक चालूच होत नव्हता आणि आता त्यात भीतीत भर म्हणजे त्या टपरीजवळून मला कोणाच्या तरी हसण्याचा आवाज येत होता. तो आवाज इतका भयानक होता की माझे हातपाय थरथर कापत होते. मी पुन्हा ट्रकची चाबी फिरवली आणि सुदैवाने ट्रक चालू झाला. मी जोरात एक्सेलेटर दाबत ट्रक चांगल्याच गतीने तेथून पळवला. पण जेव्हा मी साईड मिररमधून पाहत होतो तेव्हा माझ्या ट्रकच्या मागे कोणीतरी मला पळताना दिसत होतं आणि ते इतक्या जोराने पळत होतं की त्याची गती माझ्या ट्रकच्या गती एवढी होती. अरे देवा, माझ्या तोंडातून निघालं. मी घाबरून पुन्हा ट्रक जोराने पळवत होतो. काही वेळ ते पाठलाग करणारे जे कोणी होते ते नाहीसे झाले आणि माझा जीव सुटल्यासारखे वाटले. पण त्या अंधारात रस्त्याच्या आजूबाजूने असणाऱ्या त्या झाडांच्या फांद्या रस्त्यावर येत असल्यामुळे सतत असं वाटायचं की कोणी समोरून धापकन माझ्या ट्रकवर उडी मारेन. या विचाराने संघ शहारून यायचे. मी पुन्हा काही वेळाने शांत झालो. काही वेळाने रस्त्याच्या बाजूला एक खांब लागला. त्यावर मोठा लाईट लागला होता. आता मला काहीही करून मोकळं व्हायचं होतं. त्यामुळे मी घाबरत इकडे तिकडे बघून कोणी नाही म्हणून ट्रक पुन्हा थांबवली आणि थोडे समोर जाऊन मनसोक्त मोकळं होत होतो. तोच माझ्या मागून कोणीतरी धावत निघून गेले आणि एक थंड हवेचा झोत मला लागला. त्या थंड हवेने माझ्या मानेवरील केस भीतीने ताठ झाले. मी माझ्या तोंडात देवाचे नाव घेत मागे वळलो आणि कुठेही इकडे तिकडे न पाहता सरळ माझ्या ट्रकजवळ आलो. कारण इकडे तिकडे पाहिल्यावर नेमके काय डोळ्यासमोर येईल हीच भीती मला सतावत होती. मी चढून माझ्या ट्रकमध्ये जाणारच होतो की माझी नजर त्या खांबाकडे गेली. तेव्हा माझ्या अंगावर सरकन काटा आला, कारण त्या लाईटाच्या खांबावर कोणीतरी चढून बसलं होतं आणि त्याची नजर माझ्यावरच होती. मी पटकन आत येऊन बसलो आणि जेव्हा खिडकीतून पुन्हा माझी नजर त्या खांबाकडे गेली तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. पण जशी माझी नजर पुन्हा समोर आली तेव्हा माझ्या बाजूच्या सीटवर कोणीतरी बसलं होतं. अंगात लाल साडी होती, डोक्यावर विस्कटलेले पुसटचे कुंकू लागले होते, चेहरा एका बाजूने भाजलेला दिसत होता आणि ते डोळे, बाप रे, पूर्ण पांढरे, ज्यात फक्त एक काळा ठिपका दिसत होता आणि ती रागाने माझ्याकडेच बघत होती.
ते रूप पाहताच मी भीतीने जागीच बेशुद्ध झालो. जेव्हा जाग येत होती तेव्हा अंग ठणकत होतं. बहुतेक सकाळ झाली होती. उठलो तेव्हा आजूबाजूने फक्त जंगल दिसत होतं. मी सुखरूप आहे पाहून माझ्या जीवात जीव आला. तेवढ्यात माझा फोन वाजला. मी पटकन फोन खिशातून काढला. सकाळचे 7 वाजले होते आणि तो फोन माझ्या मालकाचा होता. मी फोन उचलला तेव्हा मालक विचारत होते की गाडी कुठपर्यंत पोहोचली. पण जेव्हा मी त्यांना घडलेला प्रकार सांगितला तेव्हा ते माझ्यावरच रागावत म्हणाले, स्वतःला वाचवण्यासाठी खोटं का बोलतोस? मला व्हिडिओ कॉल करून दाखव. आता मी त्यांना व्हिडिओ कॉल केला आणि बॅक कॅमेरा चालू करून त्यांना दाखवू लागलो. तेव्हा ते जे म्हणाले त्याने माझ्या अंगावर पुन्हा शहारे आले. ते म्हणाले, अरे ही बाई कोण आहे तुझ्या ट्रकमध्ये? ते ऐकून मी पूर्णपणे सुन्न झालो होतो. विचारशक्ती काम करत नव्हती. जेव्हा मी माझ्या मोबाईलमध्ये पाहिले तेव्हा खरंच त्या मोबाईलमध्ये ती भयानक चेहऱ्याची बाई माझ्याकडे पाहून विद्रूपपणे हसत होती. मी घाबरत ओरडत कसा तरी तेथून पळत सुटलो आणि घरी आलो. विजय काकांचा हा भयानक अनुभव ऐकून आम्ही सगळे भीतीने कापून उठलो. खरंच त्यांनी घेतलेला अनुभव माझ्या अंगावर काटा आणणारा होता. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.